कालच ओळखीच्या एका मावशीने माझ्याकडे ब्लाऊज टाकला आणि ते ब्लाऊज कटिंग करताना मला तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. तर मी पहिले अस्तर असे दोन साईडने दुमडून टाकायचे. त्यानंतर मी पेपर कटिंग करून ठेवलेले असते. ते पेपर कटिंग कसे करायचे तुम्हाला माहिती जाणून घेण्याची असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला पेपर कटिंग कशी करायची तेही शिकवेल. खूप दिवसांनी या मावशींनी मला सांगितलं की तू मला एक साधा ब्लाऊज शिवून दे. साधा म्हणजेच कटोरीवाला साधा ब्लाऊज. त्यासाठी मी माझे पेपर कटिंग करून ठेवते, त्यामुळे मला कोणतेही काम अगदी सोप्या पद्धतीने करता येते. तुमच्यासोबतही असं होतं का? माझ्यासोबत तर खूप वेळा होते. मी नेहमी चॉक हा मशीनवर ठेवते, त्याच्यासोबत टेप, कैची या गोष्टी माझ्या मशीनवरच राहतात. लहान मुलं असले की चॉकसुद्धा उचलून खेळायला घेऊन जातात. तुमचेही घेऊन जात असतील तर नक्कीच सांगा. कटोरी ब्लाऊजचे हे 5 भाग असतात. त्यामध्ये बाही, शोल्डर, कटोरी, योक आणि बॅक साईडचा भाग या भागांवर आपले ब्लाऊज आखलेले असते. व्हिडिओ हा माझा पहिलाच असल्यामुळे माझ्या प्रयत्नांना तुम्ही यश नक्कीच द्या. थोडीशी चूक असेल तर नक्कीच सांगा, कारण खूप दिवसांनी हिंमत करून मी हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे. सोबत मला नक्कीच सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण कटोरी, योक, बाही, शोल्डर हे सगळे भाग चॉकच्या साहाय्याने अस्तरवर आखून घेऊयात. मी याला मुद्दामून शिलाई कट्टा हे नाव दिलेले आहे, कारण या कट्ट्यावर आपण ब्लाऊजसोबत आपल्या मनातल्या गोष्टीसुद्धा शेअर करणार आहोत. दैनंदिन जीवनात चाललेल्या घडामोडी, त्यानंतर घरातली कामं आवरून ब्लाऊजसाठी तुम्ही वेळ कसा काढता हे आपण सोबत बोलणार आहोत. मावशींची बाही ही 9ची होती आणि आता मावशींना 5ची बाही हवी होती, त्यामुळे मी 2 इंचाचा पेपर हा असा फोल्ड करून मावशींच्या बाहीच्या 5 इंचाच्या आकाराचा आखून घेत आहे.
शिलाई कट्ट्यामध्ये आपण पेपर कटिंग कशी करायची, ब्लाऊज कसे मोजायचे, अंगावरचे माप कसे घ्यायचे, सोबत साधा ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज या प्रकारचे काही प्रकार आपण शिकून घेणार आहोत आणि सोबत तुमच्यासोबतही मी गप्पा मारणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल मी सगळे भाग हे चॉकच्या सहाय्याने अस्तरवर आखून घेतलेले आहे. त्यानंतर आपण या सगळ्यांची कटिंग करून घेणार आहे. पेपर कटिंग असल्यामुळे ब्लाऊज पटकन शिवता येतो. याप्रमाणे सगळे आकार हे तुम्ही कापून घ्यायचे. त्यानंतर हे बघा, या प्रकारे सगळे असे आकार मी कापून घेतलेले आहे. या ब्लाऊज पीसवर आपण आता हे सगळे आकार मांडून कापून घ्यायचे आहे.
बोलायचं.
मी ब्लाऊज कटिंग अस्तरची कटिंग ही कटोकट करायची आहे. त्यानंतर ब्लाऊजची कटिंग करताना थोडा एक्स्ट्रा स्पेस घेऊन कटिंग करावी, कारण त्यामागे एक कारण आहे. कारण ह्या मावशींनी मला जो ब्लाऊज दिला आहे त्याचे खूप धागे निघत आहे. कटोकट कटिंग केल्यामुळे मग ब्लाऊज हा कमी पडू शकतो. तर मंडळी मैत्रिणींनो, हे बघा, याप्रमाणे मी सगळे भाग हे कापून घेतलेले आहे आणि यांना याप्रमाणे मी सगळे भाग असे अस्तरवर आखून ठेवलेले आहे. हे याप्रमाणे तुम्हाला शिवायचे आहे. तसेच मी हे कपडे सगळे मशीनवर आणून त्यांना शिवणार आहे. त्यानंतर हा ब्लाऊज कसा होतो हे मी तुम्हाला नक्की सांगेल. सोबत आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.